आयुष्यात तीन संघर्ष हे कायम वाट्याला येतात. जगण्यासाठीचा संघर्ष, ओळख निर्माण करण्यासाठीचा संघर्ष आणि ओळख टिकवण्यासाठीचा संघर्ष. माणसाने समोर बघायचं की मागे यावरच पुष्कळचं सुख आणि दुःख अवलंबून असतं. आपण आनंदी आहोत हे केवळ दाखवण्यापेक्षा आनंदी राहा, म्हणजे आयुष्य अधिक चांगलं वाटू लागतं. सर्व कलांमध्ये जीवन जगण्याची कला ही सर्वश्रेष्ठ कला आहे. ही कला जोपासल्यास नक्कीच फायदा होतो. असलेल्या गोष्टींमध्ये रमता आलं की नसलेल्या गोष्टींची हुरहुर लागत नाही. मनात नेहमी जिंकण्याची आशा असावी, कारण नशीब बदलो न बदलो वेळ नक्कीच बदलते. जेव्हा आपण नकारात्मक विचारांच्या जागी सकारात्मक विचार करू लागतो, त्याचवेळी सकारात्मक बदल घडू लागतात. आलेल्या परिस्थितीला सामोरं न जाणे म्हणजेच खरा भित्रेपणा. अंधारात कोणताही मार्ग सापडत नाही, त्यासाठी अंधारातून थोडे दूर प्रकाशाकडे यावे लागते. तणाव घालणे कोणाच्याच हातात नाही, ते फक्त आपल्याच हातात आहे. चिंता ही वाळवीप्रमाणे आहे, जर तिच्यावर योग्य वेळी इलाज केला नाही तर ती वाढत जाते. आयुष्य तुम्हाला रडवण्यासाठी हजार कारणे देईल, पण तुम्ही हसण्यासाठी लाख कारणं आधीच शोधून ठेवा. वेळ कितीही वाईट असली तरी आशा सोडू नका, त्यातून नक्कीच बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. अंधकार कितीही मोठा असला तर सूर्याचे एक किरण अंधार दूर सारू शकतो. ही वेळ देखील निघून जाईल, कारण अंधार कायम राहत नाही. पुन्हा जिंकायची तयारी तिथूनच करायची जिथून हरण्याची भीती जास्त वाटत असते. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरं गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत आपल्याला कळत नाही. गरुडासारखी गरुड झेप घ्यायची असेल तर कावळ्याची संगत सोडावी लागेल, मग यश तुमचेच होते. ज्याचा वर्तमान काळ आशावादी आहे त्याचे भविष्य हे उज्ज्वल आहे. निराशावादी व्यक्ती ही प्रत्येक संधीत अडचणी शोधतो, तर आशावादी व्यक्ती प्रत्येक संकटात संधी शोधून त्यावर मात करतो. आयुष्य तुम्हाला रडवण्यासाठी पुरेपूर संधी शोधेल, पण तुम्ही आनंदी होण्याची संधी शोधा. जे झाले ते झाले, आता मागच्याचा विचार नाही. धरून भविष्याची कास आता मागे वळून पाहणे नाही. हार जीत होतच राहील, पण तुम्हाला थांबायचे नाही. वाटेवर काटे पेरले असतील तरी तुम्हाला रडायचे नाही. आयुष्य हे असेच जगायचे असते, याशिवाय काही मार्ग नाही. आयुष्यात आधी दुःख आले तर सुखाची गोडी ही अधिक लागते. सतत अपयशी होऊन जर तुम्ही सतत उठून काम करत असाल तर तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. जर असेल मनात विश्वास तर कशाला घाबरायचे दुःखांना, त्यांना छेदूनच तर तुम्हाला मिळेल आनंद नव्या आयुष्याचा. खिशात दमडे नसतानाही मोठी स्वप्न पाहणाऱ्या व्यक्ती या आयुष्यात खूप काही मिळवून जातात. आजचा संघर्ष हा उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. त्यामुळे विचार बदला, आयुष्यही बदलेल. विश्वास असायला हवा, आयुष्य काय कुठूनही सुरू होऊ शकतं.
जी व्यक्ती आपल्या चुका शोधून त्यावर काम करते ती कायम जिंकते. आज जो त्रास तुम्ही सहन करत आहात तीच उद्या तुमची ताकद होईल. मेहनत इतकी करा की जे नशिबात नाही ते देखील देव तुम्हाला देईल. जमिनीवर पडून जो पुन्हा उठतो तोच खरा यशस्वी होतो. यशस्वी होण्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात, एक मेहनत आणि दोन अधिक मेहनत. संघर्ष करा, फळाची अपेक्षा करू नका. यश तुमच्या पाठीमागे येत आहे. कशाला घाबरता हरण्याला? हराल तरच जिंकण्याची खरी किंमत कळेल. आशेचा किरण हा आपल्यातूनच निघतो, त्यामुळे त्याचा शोध घ्या. शोध ही यशाची जननी आहे. त्याचा शोध घेण्यात वेळ घालवा, तणावत नाही. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. धन्यवाद.